नमस्कार मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावरना एक लेटेस्ट अपडेट आता समोर आलेली आहे. मित्रांनो, रितेश भाऊने आता पुन्हा एकदा जान्हवीला आरसा दाखवलेला आहे. जान्हवीने ज्या प्रकारे पॅडी कांबळेच्या करिअरवर सवाल उपस्थित केला होता, त्यावरूनच रितेशने जान्हवीचा माज उतरवलेला आहे. रितेश म्हणाला, या घरामध्ये ज्याचा तोंडावरती कंट्रोल नाही असा कोणी स्पर्धक असेल तर ती जान्हवी किल्लेकर आहे. कारण ज्या प्रकारे जान्हवीने पॅडीच्या करिअरवर, वैयक्तिक आयुष्यावर त्याला हिणवलं, त्यावरून लक्षात येतं की ती किती डर्टी गेम खेळत आहे आणि असा डर्टी गेम माझ्या शोमध्ये अजिबात चालणार नाही. जान्हवीने यावेळी सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. तेव्हा हे ऐकताच जान्हवीला रडायला येतं आणि ती रडतच रितेश आणि पॅडी कांबळेची माफी मागू लागते. मात्र तेव्हा रितेश सर तिला ओरडत म्हणतात की हा सर्व ड्रामा त्यांच्या समोर कर जे लोक तुला मानतात. ज्या प्रकारे तुझं वागणं आहे ते पाहून मला वाटत नाही की या घरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तुला कोणी पसंत करत असेल, असं म्हणत रितेशने जान्हवीला आजच्या विकेंडच्या वारमध्ये खूपच झापलं आहे.